नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार रविवार एक डिसेंबर दोन हजार चोवीसचा तुम्हाला मी पारोळा बैल बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. मित्रांनो, बाजार पूर्ण शांत आहे, पण मला बरेच जण कमेंट करता की दादा पारोळा बैल बाजार दाखवा, बाजारामध्ये कसे जोड्या आहेत, सध्या बाजार कसे भरत आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून सांगणार आहे. मित्रांनो, डिसेंबर महिन्याचा पहिला बाजार आहे मित्रांनो पारोळा बैल बाजार. तर शेतकरी मित्रांनो, संक्रांत आता शेतकऱ्यांचे बाजार भरतील तेव्हा बाजार चांगले भरतील, पण आता जे बाजार आहेत मित्रांनो ते स्वस्त बाजार आहेत. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकतात. या ठिकाणी पहा, प्रत्येक शेतकरीला पुरवलेल्या किमतीच्या एवढ्या आलेले आहेत. नाना नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार नमस्कार. चार बैल.
चार आणलेले आहेत.
हो, आजची खरेदी पारोळ्याची आहे ना.
कुठली खरेदी आपल्याला आजची? पारोळ्याचीच खरेदी आपल्याला. तर आपल्याकडे व्यवहार कसे होतात?
व्यवहार काय रोकडा उधार.
रोकडा व्यवहार. सध्या बाजार शांत झालेले आहेत, पण आता जे घेतील ते फायद्यात राहतील, कारण आता बाजार स्वस्त आहेत आता सध्या.
हो हो, शांत झाले. हो हो, स्वस्त आहेत ना आता.
संक्रांत आता बाजार उठतील ते शेतकऱ्यांचे बाजार असतील ते, बरोबर.
उठील शेतकरीची.
तर या जोडीचे काय लावली किंमत आपण?
यांची बेचाळीस आहे.
फक्त बेचाळीस हजार सांगायचे आहेत. कोणी मागितले ना?
मागितले ना अडतीसपर्यंत,
कितीपर्यंत? अडतीस पर्यंत. मध्ये आहे गेला कसे होतील?
चाळीसपर्यंत होईल.
चाळीस पर्यंत होतील. आणि दाताला काय सांगितलं आपण यांचे दोघांचे?
कोरे दात आहे ते, करदात,
दाताला एक दाताला एक करदात येतो. तर काय गॅरंटी यांची दोघांची?
गॅरंटी फुल.
गॅरंटी फुल असणार आहेत, मार्के बशीचे मालक असणार आहेत.
मालक
चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकरी आला त्याच्या जोडीच्या मागे दोन चार हजार रुपये कमी होतील.
कमवतील.
या जोडीचे काय लावले आपण?
याची बावन्न हजार रुपये, बावन्न, सहा सात दात.
सांगायला बावाने सहा सहा दात येत. आणि द्यायला कसे होतील मग?
द्यायचे पंचेचाळीसचे.
फक्त पंचेचाळीस हजारला. पहा मित्रांनो, प्रत्येक शेतकरीला पुरवलेल्या अशा किमतीच्या जोड्या आलेल्या आहेत. आणि मित्रांनो, हा बाजार असा आहे, तालुक्याचा बाजार आहे, एकदम स्वस्त बाजार आहे. प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडतील अशा किमतीच्या बाजारामध्ये असतात. या ठिकाणी मित्रांनो आपल्याला पस्तीस हजारापासून तर लाखापर्यंतच्या जोड्या या ठिकाणी पाहायला भेटतील. आता बाजार एकदम शांत आहेत. बाजारामध्ये आता ज्या पण जोड्या आहेत ते एकदम स्वस्त जोड्या आहेत. कोणी मागितली हिला?
मागितले ना बेचाळीस.
कितीपर्यंत? बेचाळीसपर्यंत मागितली, बरोबर. तर मित्रांनो, आपल्याला दोघी जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्या आहेत. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करता. तर मित्रांनो, या बाजारामध्ये असेच मापाच्या जोड्या येतात लहान, पाहू शकता आपण या ठिकाणी माडवी, गावरान आणि नॉर्मल खिल्लार जोड्या अशा जोड्या या बाजारामध्ये असतात. तुम्हाला जर जोड्या घ्यायच्या असेल तर आपण नाव नंबर घेतो. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
ज्ञानेश्वर संभाजी पाटील, आठशे अठ्ठ्याहत्तर वीस एकशे शहात्तर.
मोबाईल नंबर. बरोबर. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे, तसं आपण व्हिडिओच्या खाली पण त्यांचा नंबर टाकलेला असतो. एकदम स्वस्त जोड्या आहेत मित्रांनो, प्रत्येक शेतकरीला पुरवडेल. तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता जोड्या वगैरे मागून, तुम्हाला मागून जोड्या दाखवतो, हाईट वगैरे जाऊ. हाता पायामध्ये एकदम चांगले आहेत मित्रांनो. चाळीस पंचेचाळीस हजारच्या जोड्या आहेत. चॅनलच्या माध्यमातून आले तर अजून कमी करतील ते. हे पहा मित्रांनो, या ठिकाणी पण शेतकऱ्यांच्या जोड्या पण आहेत. दादा नमस्कार, काय ऑफर आहे जोडीचे?
पासष्ट हजार.
सांगायला पासष्ट आहे आणि द्यायला कसे होतील?
साठले.
साठपर्यंत. बाजारात कोणी मागितले ना?
नाही, आत्ता चालू आहे.
आत्ता चालू आलेत का? कुठली खरेदी आजची?
गाव मतलब
गावातले बैल आहे का? दाताला कसे दोघे आहे? दाताला करदाते मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी. जर तुम्हाला जोडी खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे, पाहू शकता आपण. तालुक्याचा बाजार मित्रांनो, तालुक्यामध्ये जेवढी खेडेपाडे ते त्या खेडेपाड्याचे या ठिकाणी शेतकरी व्यापारी येत असतात आणि आपण व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरीचा व्यापारीचा नंबरही टाकलेला असो, कारण आता जे पण बाजार आहेत ते पूर्ण शांत बाजार आहेत मित्रांनो. तरी तुम्हाला मी बाजार दाखवण्याचा प्रयत्न करतोय. काय कामाची गॅरंटी वगैरे काय दादा यांची?
सर्व बाजार वखर मार्क्या पाट्यान सर्व गॅरंटी.
फुल गॅरंटी असणार आहेत, मार्के भाषेचे स्वतः मालक असणार आहेत बाई माणसाची.
हो.
तर फायनल किंमत किती होतील मग द्यायला?
साठ हजार दोन हजार रुपये.
साठमध्ये थोडेफार कमी होणार आहेत. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
इम्रान.
मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी एकसष्ट
अठ्ठ्याऐंशी एकसष्ट एक्क्याऐंशी एकशे पाच.
एक्क्याऐंशी एकशे पाच. मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जर तुम्हाला जोडी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिसतोय, तुम्ही कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी खरेदी करण्याचा प्रयत्न करा. जोडे वगैरे पाहू शकता आपण. शेतकरीला पुरवलेल्या अशा जोड्या आहेत मित्रांनो, बऱ्याच जोडे विक्रीसाठी आलेले आहेत. तर कॉन्टॅक्ट करून आपण या ठिकाणी खरेदी करण्याचा प्रयत्न करा. इकडे पण एक जोडे पाहू शकता आपण. या ठिकाणी माडवी गावरान असे जोडे येत असतात. हे पहा मित्रांनो जोडी वगैरे. राम राम. पाहू शकता आपण या ठिकाणी. काय ऑफर आहे जोडीचे?
साठ हजार रुपये.
सांगायला साडे. बाजारात कोणी मागितलेला नाही का?
नाही मागितले नाही.
आता बाजारात सुरुवात झालेली. दाताला कसे दोघे मग?
पुरे झाले
दाताला हे पूर्ण आहेत. काय असणार आहे कामाची गॅरंटी वगैरेची?
सगळे गॅरंटी.
फुल गॅरंटी असणार आहेत, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे. चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकरी याला दोन चार हजार रुपये कमी होणार आहेत.
मग मग
पाहू शकता मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण यांची मार्के भाषेचे मालक असणार आहेत. जोडी पण चांगली आहे. प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या एवढ्या या बाजारात येत असतात मित्रांनो. जर कोणाला या जोडी खरेदी करायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट नंबर घेतो. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
तेच ना लेवल.
कनेरा कनेरा.
Mobile number
mobile number बोलाय.
पंच्याण्णव बावन्न छत्तीस छत्तीस एकोणनव्वद चौतीस चौतीस.
पंच्याण्णव बावन्न छत्तीस एकोणनव्वद चौतीस. शेतकरी मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जर कोणाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. शेतकरी मित्रांनो या ठिकाणी पण एक शेतकरीची जोडी उभी आहे, पाहू शकता आपण. गावरान जोडे, गॅरंटीचे जोडे मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो बाजार हा रविवारचा असतो आणि रविवारच्या दिवशी मित्रांनो चोपडा बाजार, लासूर स्टेशन बाजार आणि पारोळा बाजार आणि बाकीचे तिकडचे दोन तीन बाजार असेल ते बाजार पण भरतात. या ठिकाणी आता बाजाराला सुरुवात झालेली, पण बाजारामध्ये जोड्या पाहिजे तशा येत नाही मित्रांनो, कारण बाजार आता शांत बाजार आहेत. पाहू शकता या ठिकाणी पण जोड्या उभ्या आहेत मित्रांनो, माडवी जातीच्या शेतकरीची जोडी. बाकी तिकडे एक नाना मेघराज पाटील यांची जोडी आहे. बाकी बाजार पाहू शकता तुम्ही, बाजार एकदम शांत बाजार आहेत मित्रांनो. इकडे पण एक जोडी उभी. सोनू भाऊ नमस्कार. किती आणलेले आहेत आपण आज?
दोन जोड्या आहे ना दादा.
दोन जोडे आणलेले आहेत. कुठली खरेदी आपली आजची?
खेते आणि शिरपूर.
खेती आणि शिरपूर. आता बाजार जरा शांत आहेत.
हा.
तर जोडीची किंमत काय लावली आपण?
त्याचा पंचावन्न सांगा ना दादा.
सांगायला फक्त पंचावन्न आहेत. आणि द्यायला कसे होतील हे?
ती टाकू कमी जास्त.
कमी जास्त होणार आहेत.
फक्त यावर पर यावर बस.
पत्ता यायला पाहिजे गिऱ्हाईक. बरोबर. तर मित्रांनो जो आता बैल जोडी घेणार आहे ते आता स्वस्तात भेटणार आहे, कारण आता बाजार शांत आहेत.
देखा दादा, देखा दाब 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 दाब.
पहा पहा कुठले ते?
हा मध्ये.
अमर द्यायचे का?
हा, येणार बाई ते
नाही मी दररोज ते कसं सांगितलं.
दाताला काय सांगितलं आता आपण?
करतात येतात.
दाताला एक अर्धा सांगितले. जोडी वगैरे चांगली मित्रांनो. अमरद्याचे शेतकरी आलेले घेण्यासाठी. हाता पायामध्ये जोडी एकदम चांगली, गॅरंटीची जोडी असणार आहे.
या हो नाना.
जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. नाना मेघराज पाटील आणि सोनू शेड यांच्या जोड्यात मित्रांनो.
हा रामपादा गरीबी
गरीब आहेत रे बाबा,
गरीब आहे, चांगली जोड आहे.
अरे गरीब हो,
पाया परत द्या ना.
बच बच आडे गरीब आडे तारीख रास ना तारीख मुळे त्यानंतर
राम राम राम. शांत आहेत बाया परत द्या ना.
एवढा आहे आणि काय आपलं तर कला तेव्हा त्या
नाही काय बिचका तुम्हाला सांगणं सोडा पाहिजे काय.
गरम जास्त आहे जरा.
हा
बोला बोला बाया.
इथला जुळून सांगा ना पंचावन्न हजार.
अरे मागशी तो होतं साठ
बोला ना तुम्ही, मागा ना हो, काय
मागा ना हो,
पाच वीस
फरक
मागा ना,
तो
लाठी
मागाल काय राग.
तुम्ही माग
घेऊ चार आणा दोन आणा काय
आता मंदी
म्हणजे म्हणून पंच्याण्णव पासष्ट हजार का दिसतात ना बंद तुला तुम्ही असं आता आम्ही थोडं राग नाही करायला.
का पाच हजार दाखल लागली ना पस्तीस हजार. तुम्ही आम तुम्ही साठ हजार सांगा, आम्ही
असं काढ दहा रुपये काढ,
राग राग.
नाही काढा तुम्ही दहा रुपया काढा दहा रुपये.
काढ दहा रुपये काढ, पैसा कडे खायशाल मग मी काढ एक रुपये जे बेन होते ते आखलेले मग पैसा दे दोन तीन.
आकले पैसा उधार.
फक्त उसपटाला नको, उसपट ना बैल तुमल्या घर.
तू भरोसा आहे ना आपल्यावर, बस मग.
हा बरोबर मला माहिती तुम्ही बैल नाही द्यायला उसपट ना पहिले तर लेवाले ना तुम्ही.
हा देख मार्केट बेटा नाही तर परत तुझी तू एक रुपये बेन का पाहुणे फक्त बैला जरूर नाही तर बस ना फक्त बरोबर आहे का नाही?
हा
मी पण कर का इथला तरी ऑन मग ताट बोले राहा काढून वीस किलो कमी राहा.
पोराला पोसडायला लावशी तिथं
हा नो नो
जाय काय शंभर नाही ना हो.
द्या नाही तर
द्या ना थोडा बोला.
असं
बस सांगायचं पस्तीस हजार तुझं पंचावन्न आणि पन्नास आणि काय
पस्तीस आणि चाळीस, पस्तीस आणि चाळीस आम्हाला सेट घेतले भेटेल तू मांग माग राग नाही आमले मागू दे काय म्हणणार.
म्हणजे तीन तीन चार चार भाडं लागेल.
मी काय काही जोडी चालू आणले
तुझे नेमत सांगा रे, कितलं सांगा? हो सोन्या, कितला सांगा?
पंचावन्न सांगा त्यांनी पस्तीस मागा
बेचाळीस हजार रुपयाने दिली, घरना माणसे होती.
देखला ना करता.
टाकले दादा.
नाही युट्यूब वर चालते ना, युट्यूब चॅनल मी दररोज कारण बोमट्या नाही सर्व चालायला असं चला की आउटले
बेलमेल भारी
जोडी पण चांगली मित्रांनो, कामाची गॅरंटी असलेली. आलेली शेतकरी आमोर्द्याचे शेतकरी आहेत. मागताय जोडीला, आता व्यवहार होईल, समजेल सुरुवात किती हजारापासून करतात. जोडी पण चांगली आहे, प्रत्येक शेतकऱ्याला परवडेल अशी जोडे आता दिसतात मित्रांनो. नाना मेघराज पाटील यांची जोडे.
हो उन्हात तिथून माणसे बोल रे भाऊ, तू काही सांग ना.
बंद अरे पस्तीस आणि चाळीस मन करा नाही नाही बावन्न बावन्न हजार रुपये
नाही चाळीस देख भाऊ सांग नाही बावन्न आणि पन्नास करून नको नको नाही रे पन्नास मग मला बैल
अच्छा पन्नास हजार
दिले चाळीस हजार ना.
तुम्हाला
चाळीस आणि बेचाळीस मन करा धंदे किती माग तू एक बैल काय बोकड्या थोडी आहेत.
दोन तो बाबा सांगते, तो बाबा शब्द मान दिले ना वय मग मग
असं ते बाबाला समजी आणलेलं त्यांनी सांगितलं शिरगुल काय त्याला माहिती आहे.
बाबा काय समजी राहतो सांगा मग पहिले
अरे दादा, त्या बैल
तुला बी
मोडल ना
कितला रुपयाला आता तुला
नाही टाकी ना तुम्ही वीस हजार रेट
बावऱ्या पहिले
पै बाहेर सांगतो
भेटते का?
रे भाऊ.
वीस हजार रेट भेटते का बाया?
मी.
मी तुला पहिले एवढा बैल आणलं नाही
अरे मी पै बाहेर सांगतो तुले, पहिले सौदा करा आता की मग कितला लिहू रुपये नाही दिले ते पुढले.
असं असं वड असा लय फक्त एक शिक्का.
लावा इकडं रे सोन्या, आता रे.
गरीब आहेत बाया पर द्या ना पण उधार देण्यामध्ये रोकडा येतो.
नाही, तुम्ही इथलं वाडा वाडा मग करा.
अरे आम्हाला संबंध नाही हो, आम्हाला काय चालायला काय घेणार आहे तू?
पाचशे रुपये ना बरं आता जे पुरे भाऊ.
दहा पाच रुपये दे आम्ही ना.
नको तू स्वतः तो बोका.
बोल ना का ना कसं काही नाही तो.
तुम्ही का बोला ना, बोला ना तुम्ही, बोला ना.
काय दलाल आम्हाला कोणी काही
आम्हाला आम्हाला
कोई लेन देणं नाही आटे कोणले दलाले आम्हाला.
काय दलाल.
तू असं पहिले नेमन सांगा ना, बोला ना.
तू नेमन माग बोलतो तुम्ही डोडी लगेच
चाळीस सांगितली ना तुम्ही.
हा बाबांना
नेमन माग.
नाही नाही, बरोबर आहे.
सांगितलं आम्ही दोन शब्द बोल पाहिला सांगितलं.
असं आहे का? या बैल कुठे भेटतील दा तुम्हाला फरक तुम्ही साडे आठ सांगा मग
नाही.
नाही हो, साठ हजार हा पावर पाच हजार जाम करा ना.
पावरा पाच साडे आठ काम करीत राहायचं.
ते मंदिर आणि त्यांचे ना जून महिना मे महिना फरक नाही का?
मग ते आपल्या आठ समजे परवडावा तरी बेपर होता बेपर सर लेणारा बैल देख एवढा
बरं झालं.
बैल सारखा नाही अरे पोरे,
बनणारच ना माझा तुम बोला
बनणारा पोरा आहे त्या.
आता हो ना ना तुम्ही जे बियाणं ना ते चांगला गच्ची राहते रे बोला.
हा ना.
आणि मग चॅनल का सुनते नाही, काय वांधा नाही.
पोरं बेचाळीस बेचाळीस.
हम्म.
फक्त तुला मागले बैल
ते
मग मग
मागले
सोन्या सोन्या
तुम्ही मागा नाही, तुम्ही सांगायचं
चाळीस आणि बेचाळीस नको माग.
हो सोन्या आता येत
हा ये ये बस
जा ये रे भाऊ सामने ये रे दादा.
ये ना आता ये ना.
ले बालक आहे ना तो बोला बाबा, हात
हात सोडाव ना ना.
हात सोडा हो.
हा थोडा
सोडा ना, हात सोडा.
अरे हात सोड जातो
जा
हात नका, हात नका,
सोडा तुम्ही असं मागे बांधले ना थंडी हात
अरे
हात नका बांधू.
काढ असं
ते बेचाळीस मग
नाही हो, कामाला तुम्ही जायतो भाऊ, तो भाऊ इथली
इसका बताओ या बैल कितना रुपया ले ले?
नाही मी बी देवानी भाऊ भैया दादा मी बी देवानी
गाडी चालली.
हो भाऊ
नाही हो,
तुम्ही ब्याव नको इथला
बासा बोल
तो भाऊ सांग.
बाजार भरेल बाहेर असं बोनी तुला हात नाही मी बी देवानी ना
हा.
हा
बोनी तुला हात नाही करणे
चांगला विचार करले रे हो.
चाळीस हजारला मागितले गेले मित्रांनो. आता चाळीस बेचाळीस पर्यंत आता चालू आहे व्यवहार. समजेल कितीपर्यंत जातात आता. माडवी जाते मित्रांनो, चांगली जोड आहे.
आता सांगाल की आम्ही चाळीस हजार रुपये दिले.
बोलतो तू धंदे की मागले
बेचाळीस नाही मागताय.
नाही हो, बेचाळीस तो भाऊ नाही, आम्हाला तोंडावर शब्द थोडा निघ ना.
तो बोल जाऊ दे तू बोल.
तो भाऊ चाला ना पुढे तर आम्ही थोडं बोला मग.
हा चल बोल तू बोल तू आत काढशी मग कोण बोले अडे तू थंडी भाजी नाही तुले बोल
मग काय तरी तू बोला भाऊ, बोला तू व्यवस्थित सांग.
अरे पण तो चांगला फिरणारा माणूस आहे ना.
पन्नास सांगा मग देवाला सांगा तू म्हणले वाटणार नाही
फिरणार पन्नास हजार पहिले आता कसं भेटतील हो?
नाही नाही तुले पटी राहणार का?
मग तू माग
चांगला फिरणारा माणूस आहे ना.
तू सांग एक सांग, एकच शब्द सांग असा की बस जुळालेच पाहिजे बुवा.
तू नेमन माग
तू सांग सोनू बरं.
तू मागले मी सांगतो तुले.
हा एक शब्द नाही, तू एक शब्द सांग बघ लगेच थांब.
चल अठ्ठेचाळीस हजार मग तू बोल
नाही, एकेचाळीस हजार रुपये धर.
एक्केचाळीस आणि त्रेचाळीस मागू नको दर मग नाही पुढे नाही मी काय सांगतो ना तुले मला हजार पाचशे कमी काय असे काय धंदे की मागले बरी मागले.
नाही मग एक तू पुढे झाला मग जरा
सोन्या
जाय धर बेचाळीस हजार रुपये दे आधी. वय वय जाय
हा बेचाळीस आणि त्रेचाळीस नाही वाद रे बाया
दे त्या जो आणि मागे तो
वय रे हो जाय
नाही
नाही म्हणे तू बी मग.
तुम्ही तो नाही म्हणणार
जाय रे भाऊ, वय बरोबर
तो नाही म्हणे तू ते.
हा.
तसं ना
बेचे तू पुढे
तसं रास तो
शेतकरी तो
बरोबर आहे
भाऊ बरोबर बोला
बी.
भाऊ, तो भाऊ
अरे त्याने गोष्ट नाही रे बुवा, आमले कुठे पाच रुपया
ना
मग
खाली देणार आहे तो.
तो बोले तो बोल विचारा तो राहा.
हा तो भाऊ आपण मी स्वतः लेणार होतो, सांगतो बाबा पुढे चाल बुवा असं.
नाही, बरोबर आहे तुम्हाला बजेट रे, बजेट नुसार राहते.
मग मग
आणि त्या बाजारावर चांगला फिरणारा माणूस आहे, एवढ्या रुपयानं बैल भेटतील का बा त्या?
मग भाऊ
नाही, त्यांना बजेट नुसार राहा.
असं
आणि गॅरंटी नाही गाडा वखर रे भाऊ.
गॅरंटी नाही, उसपट ना बट ना बैल परत येईल.
फुल गॅरंटी सांगली ना.
फक्त देऊ बघ चालते बाकी उभाटी उभाटी नाही हा दाखला बोर तसं
नाही उभाटी नाही, एवढा परम टीम चालवता फक्त. हा
कसं आहे, त्याला जाऊ बशी.
नाही दाखला बाहेर. नाही हो,
बशी नाही
नाही हो.
वाटाणा बैल नाही मी
बसान
बट ना तर
हो
बैल नाही.
परत
दादा, परत
वाटाणा करत नाही
नाही हो, बसत नाही हो.
दिली ना तो.
अहो बस ना, ते तुम्हाला पाय देईन त्यांना बोलले ना.
तुम्ही अगोदर देतो त्या- त्याला मला शेपुटले पैसा.
नाही हा, काही संबंध नाही.
नाही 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 नाही, काही नाही. नाही हो, ते दादा तो लफडा नाही करत.
दादा आणि एकच बैल नाही काय शंभर लिखतो आम्ही.
अरे पैसा पहिले तू ना कर जो बाबा, फक्त तुम्ही इमानदारी बैल पाहिला पोसा
अरे नाही हो. हा
हा आपले कंट्रोल खात
लेजो.
हा,
नाही.
बस.
बैल हा काही टेन्शन नाही, बैल परत.
पैसा तुला घरी येतील आणि बँक पोसाल या दाडे.
देवसन सांगेल ते नाही रे.
दगडी बाला रे आधी ना
बैली काय तो दिसतो असं हा.
धरे
सांगा बोला नाही तुमले काही शब्द पुढे
गोंडे चालू सौदा नो.
मग तू सांगे ना मग काय.
तुला बाहेर रीत्या हा
म्हणा पहिले मी सांगा नाही तो बाबा सांगो.
का हो इकडं?
ध्यान दे की मग
धरे,
अरे यार.
हजार
इथं लोकांना मान ठेव.
हो सोन्या.
कमी हा तो बी काय
काय सांगितलं
हो, तिरेचाळीस ना बैल दिले.
ते वाटलं राव.
होय, जाऊ दे, त्या नाही म्हणा
होय बस
बाय ठोक बाय.
सोन होय.
बस तो बाबा सांगते ना भाऊ.
नाही वाद नाही
तर तो बाबा विषय तो बी आपलं काय
हा
अरे तुला बॅटरी चार्ज बेटा देता बा.
काढ राव आपला घर कसं काय बैल पेपर
एवढा मग.
बरोबर रे.
नाही हो, ते बोलले
त्रेचाळीस हजार रुपये.
हो सोनू भाऊ.
सदोतीस नंबर सद सत्तेचाळीस न म्हणा घर माही नाही तर कसं काय बोलू?
हा
हो भो, पंचेचाळीस नाही यावर तू बी करून त्या भाऊनी बी करून
सात
नाही रे बाबा हा.
आम्ही चाललो. सौदा करा नाही तर नका करा.
त्यांना सामने बडा पेपर
तो भाऊ त्रेचाळीस हजार सांगितलं, तो भाऊ एक शब्द बोला आणि पुढे मला सांगितलं बोलून बस.
तुमले बी धंदे राहणार ना.
अरे भरोसा राहत धंदे किरा ना यार.
मला होता ना नको.
तुम्ही जर शेहेचाळीस तेरेचाळीस मध्ये
दर जाऊ दे रे भाऊ, ते नोट द्या रे भाऊ.
राव तो बोल असं वाटणार गिरेक तू पहिले बोलून टाइम आहे म्हणून तुला पहिले देते ना मी.
तू नाही ना बा, टेन्शन नको घेऊ ना. नाही ना.
तू बी आता
त्या बोनी इच्छा आहे.
तुम्ही गाईची यायची हो.
नाव वरेले म्हणून हा साते सांगण्यात ना ना हजार पाचशे कमी काही अशी काय देणार आपले.
नाही रे.
दे राऊंड फिगर मार, जाऊ दे पंचेचाळीस.
जा इकडं आता
दे रे सोनू भाऊ, जाऊ दे रे.
ले पंचेचाळीस मार राऊंड फिगर.
बाकीचं ते नाही, पंचेचाळीस
नाही हो.
ले जाऊ दे दे
बैल मार. हो.
चौवेचाळीस कर रे.
नाही हो, त्या
शेतकरी माणसं त्या बी
नाही
पंचेचाळीस ना.
वय, तू सांग होतो वय
नाही
रे सोन्या, सोन्या ठोकरे.
वय होय सांग तू.
चाल.
नाही नाही
नाही रे.
द्या हो, शेतकरी माणसं तो
तेचले बोलू.
अरे मी गेला ते सांगते ना त्या बाबाने.
द्या.
चौवेचाळीस.
थांबा ले रे ले ल्या हो ल्या.
थांब रे,
अरे वे रे दे ते पंचेचाळीस
दे द्या हो शेतकरी माणसं.
थांब रे भाऊ, थांब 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 थांब.
थांब रे, त्याला बोलू दे शेतकरीला.
तो बोल
तुला सांगत नाही
करा ना.
चौवेचाळीस सांगा ना.
चौवेचाळीस तो बोल घरात नाही.
तुमले शे शे चांगलं वाटतंस का? हा चल.
जाऊ द्या पंचायत.
ले हो पंचेचाळीस मार ना सोनू भो.
थांब रे,
दे
चौवेचाळीस.
थांब रे भाऊ.
शेतकरी माणसं त्या बी द्या ना.
पाचशे राहिला. तुम्ही नाराज नको, तुम्ही नाराज नको.
जाऊ दे रे भाऊ, टोक जाऊ दे रे.
ले मार जाऊ दे.
काय बिनकाम ना. अरे दलाल आम्हाला नाही असं म्हणतो दलाल पाचशे का आप्पा.
नाही हो, नाही
बरोबर आहे ना.
साडे साडे चौवेचाळीस बांध.
पंचेचाळीस हजारला व्यवहार झालेला आहे मित्रांनो या ठिकाणी. व्यवहार चांगला केलेला आहे.
त्याचा स्वभाव आहे ना कसं.
जोडी पण चांगली होती, कामाची गॅरंटी असलेली. दोन जोड्या विक्रीसाठी आणलेले आहेत मित्रांनो त्यांनी. जोडी पण चांगली होती. पंच होऊ शकता पण या ठिकाणी दोन जोड्या विक्रीसाठी आणलेले आहेत त्यांनी. ही पण इकडे एक आहे.